Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
कुठलंही काम चुकीचं करणार नाही, केलं नाही. एकनाथ शिंदेनी कधी कुणाला फसवलं नाही. तो तेव्हाची अधिसूचना त्यांनी त्यांच्या एक्सपर्टनी सगळी वाचून काढली होती आणि कालचंही जे आहे त्याचंही वाचन झालेलं आहे.
आता याच्यामधून लोक राजकीय आरक्षणाचा सुद्धा लाभ घेतील, तर त्यामुळं काही फरक पडेल असं आपल्याला वाटतं? कारण ओबीसी सर्टिफिकेट मिळालं की स्वाभाविकपणे राजकीय आरक्षणाचा लाभ ते घेतीलच.
जे बघा, याच्यामध्ये कायदा आहे, नियम आहे, कायद्याला आम्ही बांधील आहोत. कायद्याच्या विरुद्ध जाऊन कुठलंही काम सरकार करणार नाही, केलं नाही. मी असेल किंवा देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, त्यामुळे आम्ही जे काही केलेलं आहे, काल GR जो काढला आहे हा कायद्याच्या चौकटीत बसणारा, नियमात बसणारा आणि कायदेशीर आहे.
तुम्हाला
ओबीसीचं नुकसान करणारा नाही.
भाई, तुम्ही स्वतः शपथ घेऊन सांगितलं होतं आणि तुम्ही आरक्षण दिलं सुद्धा, तरी सुद्धा असं का म्हणाले जरांगे पाटील याचा अर्थ कळाला नाही, म्हणून मी हा प्रश्न विचारतोय. ते म्हणाले की वाशीत जसं आमच्याशी झालं तसं मुंबईमध्ये होऊ नये.
वाशीमध्ये जे आम्ही दिलं त्यांना जो नोटिफिकेशन अधिसूचनेचा ड्राफ्ट, त्याप्रमाणे जस्टिस शिंदे कमिटी आम्ही गठीत केली आणि जस्टिस शिंदे कमिटीने 58 लाख नोंदी शोधल्या, 10 लाख कुणबी प्रमाणपत्र दिले, 10% आरक्षण आम्ही दिलं आणि जस्टिस शिंदे कमिटी काम करते. सारथीला आम्ही मोठं अर्थसहाय्य सरकारने केलं, प्रोव्हिजन केलं. सारथीमधून MPSC UPSCची मुलं पास होऊ लागली. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ 10 लाखाची मर्यादा 15 लाख आम्ही केली बिनव्याजी, त्याचं व्याज सरकार भरतंय. आणि हॉस्टेलचा विषय, अनेक विषय आम्ही मार्गी लावले. आणि तो GR जो आहे, सॉरी, ती अधिसूचना पूर्णपणे manoj jarange patil यांनी मी त्यांच्या हातात देण्यापूर्वी वाचून घेतली होती.
त्यांचा गैरसमज झालाय का त्यांना चुकीचं फिडिंग?
आम्ही बघा बिलकुल कुठलंही काम चुकीचं करणार नाही, केलं नाही. एकनाथ शिंदेनी कधी कुणाला फसवलं नाही. आमच्या सरकारने देखील, आमचं सरकारही कुणाला फसवणार नाही. जे आहे जो तेव्हाची अधिसूचना त्यांनी त्यांच्या एक्सपर्टनी सगळी वाचून काढली होती आणि कालचंही जे आहे त्याचंही वाचन झालेलं आहे.